माझा रोल लक्षात घेतला तर मी विचार करणारच ना, की जी माझी दुसरी सून येईल तिने माझ्या नातींची काळजी ही घ्यायलाच पाहिजे.
कारण आपण कोणाचं वाईट केलं नाही तर आपलं वाईट होत नाही, या विचारांचा मी सासरा आहे.
इमोशनली झालं, ब्लॅकमेल करून झालं, रडवून झालं, सगळे प्रकार करून झाले, पण तो तयारच होत नव्हता.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. punha kartavya ahe या मालिकेच्या सेटवर आहे आणि आकाश आणि वसुंधरा यांची एंगेजमेंट आहे आणि त्यासाठीच आकाशचे आईबाबा माझ्यासोबत आहेत. कसे आहात?
दिनेश वाला एंड वाला दिखा,
मस्त, छान,
मस्त.
गोड दिसताय, साधा सिंपल लुक आहे आणि दोघंही छान दिसताय. आता एंगेजमेंट आहे आकाशची, काय सांगाल?
दिनेश लास्ट वाला दिखा.
काय यार, आम्ही खूप यासाठी वाट बघितली कधी होते एंगेजमेंट. एकतर तो करायला तयार नव्हता, त्यामुळे माझ्या बायकोचं म्हणणं होतं की त्याला तयार करा, तयार करा. आता कसाबसा तयार झालं आहे, त्यामुळे खूप खुश आहोत आम्ही, खूप म्हणजे खूप, माझ्यापेक्षा जास्त ही.
आई म्हणजे एक वेगळीच आई दाखवली आहे यात, म्हणजे मुलाचं चांगलं पण सगळंच अनुभवते आणि त्यात थोडंसं वाईटपणा आहे की वाईट नको व्हायला मुलाच्या बाबतीत किंवा नातींवर वाईट नको व्हायला. काय सांगाल एकंदरीतच भूमिकेबद्दल?
खरं तर खूप नैसर्गिक स्वभाव आहे हा बायकांचा, की प्रत्येक बाई ही तशी स्वार्थी असतेच. आणि माझा रोल लक्षात घेतला तर मी विचार करणारच ना, की जी माझी दुसरी सून येईल तिने माझ्या नातींची काळजी ही घ्यायलाच पाहिजे. पण त्याचबरोबर तोही एक स्वार्थीपणा आहे स्वभावामध्ये, की माझ्या नातींकडेच फक्त लक्ष द्यायला पाहिजे, तुझ्या मुलाला सांभाळणं ही आमची जबाबदारी नाही.
ओके, या आता अक्षयनी बॉल आणल्यानंतरच्या पोझिशनला या.
ही खूप मी म्हणेन की नैसर्गिक स्वभाव आहे हा बायकांचा. स्वार्थी माणूस प्रत्येक असतो, तर ती काही फार वेगळी नाही आहे विचार करणारी. हां, पण ती तिच्या फॅमिलीवर मनापासून प्रेम करणारी आहे, तिच्या नातींवर खूप प्रेम करणारी आहे, माझ्या मुलांचं खूप छान व्हावं असं तिला वाटतं आणि तोच हे ती धरून आहे सगळा इच्छा आकांक्षा अशा.
रेडी? या अक्षयनी बॉल आणलेल्या पोझिशनला या. या या या.
फायनली आकाशने होकार दिलाय, हे तुम्हाला किती छान वाटतंय?
अरे, त्याला हर प्रकारे प्रयत्न करून झाला त्याला पटवायचा, सगळ्या इमोशनली झालं, ब्लॅकमेल करून झालं, रडवून झालं, सगळे प्रकार करून झाले, पण तो तयारच होत नव्हता. पण ते जे काही चेनचं प्रकरण झालं आमच्याकडे, त्याच्यावरून कदाचित त्यालाही असं वाटलं असेल की आम्हाला एक असं वाटत होतं की नाही, हिच्या गळ्यात ती चेन पडली म्हणजे हीच आपली सून.
मंगल आत्याला बोलवा. संकेत भाई, मंगल आत्याचा क्लोज करा. ये मंगल आत्या, सगळे उभे राहा प्लीज.
त्यामुळे आम्ही सगळ्यांनी जो एक नेटाने लावून धरलं होतं, तर ते उतरलं प्रत्यक्षामध्ये असं म्हणायला पाहिजे.
सर, याआधी निगेटिव्ह शेडमधली भूमिका साकारली आहे आणि आता कम्प्लिटली अपोजिट आहे, म्हणजे पॉझिटिव्हच आहे पूर्ण, याबद्दल काय सांगाल?
या अवनी, उभी राहा. अवनी, या या, सगळे उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
मी खरं तर आत्तापर्यंत पॉझिटिव्हच भूमिका करत आलो आहे.
वंदना उभी राहा.
एकच ह्याच्या आधीची भूमिका मी निगेटिव्ह केली होती आणि तीही जरा लोकांनी डोक्यावर घेतली, त्याच्यासाठी मला बक्षीसही मिळालं.
हा.
पण मला परत चांगल्या भूमिकेत येऊन खूप बरं वाटलं, कारण मला खरं हे करायला जास्त आवडतं. म्हणजे आता ही म्हणाली की बायकांचा मुळात स्वभाव असतो तो, तर माझं असं म्हणणं की नवीन सून आली तर कदाचित आपण चांगले वागलो तर तीही चांगली वागेल. त्यामुळे तुम्ही चांगले वागा ना तर ती चांगलीच वागेल आपल्याबरोबर आणि चांगलं होईल सगळं. कारण आपण कोणाचं वाईट केलं नाही तर आपलं वाईट होत नाही, या विचारांचा मी सासरा आहे.
बरं, मी दोघांनाही विचारेन, विषय वेगळा आहे मालिकेचा, कम्प्लिटली वेगळा आहे. जर एखाद्या बाईचा डिवोर्स होतोय किंवा ती वेगळी राहतीये आणि तिने पुन्हा नवीन आयुष्य सुरू करायचं, याबद्दल तुमच्या दोघांचं मत काय?
करायलाच पाहिजे, माझं मत आहे.
हो हो, अगदी आवर्जून करायला पाहिजे.
करायला पाहिजे, जर संधी मिळाली तर खरंच करायला पाहिजे. हो,
काय आनंदाने आणि आनंदाने जगायचा, सुखी व्हायचा प्रत्येक माणसाला हक्क आहे.
एक्झॅक्टली.
आणि पहिल्यांदा सपोज एखाद्या वेळेला निर्णय काही चुकतात किंवा काही चुकीच्या गोष्टी घडतात, समोरच्या माणसाकडून घडतात, अशा वेळेला त्या प्रत्येक वेळेला त्या बाईची चूक असते असं नाही. तर त्यामुळे तिने जर घेतला दुसरा पर्याय निवडला, आपल्या मुलावरही ती तेवढंच प्रेम करत असेल तर तिने जरूर दुसऱ्या लग्नाचा विचार करावा, अगदी आवर्जून करावा,
हो, आणि एका विशिष्ट वयापर्यंत तर करावाच करावा, कारण एकदा वय निघून गेल्यावर आपण म्हणत नाही ना की तू कर विचार, पण एका विशिष्ट वयापर्यंत आपण करायला पाहिजे तो विचार.
करायलाच पाहिजे.
आणि सुंदर असतं आयुष्य सोबत जगण्याने. मी आता पर्सनल आयुष्यात 26 वर्ष माझ्या लग्नाला झाली, आम्ही व्यवस्थित लढतो की सगळं व्यवस्थित चाललंय. <laughs>
तर आता एंगेजमेंट सुरू आहे आणि फायनली होतीये ती एंगेजमेंट, तुमच्या दोघांची इच्छा पूर्ण होतीये.
हा. हो हो.
काय ट्विस्ट असणार आहे? ट्विस्ट असल्याशिवाय मालिका पूर्ण होत नाही. ट्विस्ट काय असणार?
नाही, ट्विस्ट तर खूप आहे आणि तो आम्ही सांगितला तर तुम्ही रोज मालिका कशी बघणार, त्यामुळे दररोज 9:30 वाजता झी मराठीवर बघत राहा, punha kartavya ahe. तुम्हाला वारंवार ट्विस्ट मिळतील आणि मजा येईल बघायला.
ट्विस्ट बद्दल ऐकायचं मला.
अरे नाही, ते कसं सांगणार?
<laughs>
पण ट्विस्ट नाही, पण आमच्या फॅमिलीतली गंमत तुम्हाला बघायला मिळेल.
हो हो, गमती खूप आहे.
प्रत्येक फॅमिली खूप काही सिरियस, प्रत्येक वेळेला दुधी भोपळ्यासारखे लांब चेहरे करून वावरत नाही. आमच्यामध्ये हसी मजाक आहेत, राग लोभ आहेत, भांडणं आहेत, प्रेम आहे, सगळं आहे. पण आम्ही फॅमिली मिळून जे करतो ना, ITSMAJJA.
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 बरं ताई, आता आम्ही सीन वगैरे घडताना पाहिलेत आणि मज्जा करत होतात तुम्ही.
हो.
एकंदरीतच सरांचे जोक्स असतील, काय असतील, ऑफस्क्रीन सगळा बॉन्ड कसा आहे तुमचा, काय सांगाल?
अरे खूप चांगला बॉन्ड आहे आमचा, <laughs> म्हणून आमचे सीन सगळे चांगले होतात.
हा असाच आहे बॉन्ड. आम्ही सतत किती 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 असं डिरेक्टर आम्हाला खूप वेळेला रागवतात की थोडे सिरियस व्हा म्हणून, पण आम्ही असेच असतो, त्यामुळे कामाचा ताण नाही जाणवत.
मी खूप टाइमपास करतो, खूप छान. येस.
तर आता जाता जाता प्रेक्षकांना एंगेजमेंट बद्दल आणि मालिकेबद्दलच काय सांगाल?
अरे एंगेजमेंटचे सीन्स खूप चांगले होत आहेत, आवर्जून बघा. त्याच्यात मध्ये मध्ये काही काही ट्विस्ट येतात, तेही तुम्ही आवर्जून बघा, तुम्हाला बघायला नक्की आवडेल. त्यामुळे त्यावरून तुम्ही अंदाज बांधाल आणि संपेपर्यंत मालिका बघाल याची आम्ही गॅरंटी देतो.
मला असं वाटतं की आत्ता on a little bit serious note, प्रत्येक 5 घरांपैकी 3 घरांमध्ये हा प्रॉब्लेम आहे.
Yes,
हा विषय खूप वेगळा आहे, पण हा आहे आपल्या आत्ताच्या आयुष्यामध्ये. तर या विषयाकडे एक पॉझिटिव्हली कसं बघायचं, तो लाईटर मूडवर कसा ठेवायचा, हे तुम्हाला आमच्या मालिकेतून शिकायला मिळेल असं मला वाटतं.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you, thank you.
Thank you. Same.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.